इडली हा एक पौष्टिक आणि चविष्ट पदार्थ आहे. मऊ, लुसलुशीत आणि जाळीदार इडल्या बनवण्यासाठी काही सोप्या टिप्स खालीलप्रमाणे. योग्य प्रमाण आणि साहित्य. डाळ आणि तांदूळ. इडलीसाठी जाड तांदूळ म्हणजेच इडली तांदूळ वापरावा. नवीन तांदळाऐवजी जुना तांदूळ वापरल्यास इडली चांगली फुगते. साधारणपणे 3 वाट्या तांदळासाठी 1 वाटी उडीद डाळ हे प्रमाण योग्य असते. मेथीदाणे. 1 चमचा मेथीदाणे वापरल्याने इडलीला चांगला रंग येतो आणि पीठ आंबायला मदत होते. पोहे पर्यायी. काहीजण मऊपणासाठी थोडे जाड पोहे म्हणजे अर्धे कप वापरतात. भिजवणे. तांदूळ आणि डाळ स्वच्छ धुवून घ्या. तांदूळ, डाळ आणि मेथीदाणे आणि पोहे असल्यास वेगवेगळ्या भांड्यात 4 ते 6 तास भिजत घाला. वाटणे. भिजवलेले तांदूळ आणि डाळ मिक्सरमध्ये वेगवेगळे वाटून घ्या. डाळ वाटताना ज्या पाण्यात डाळ भिजवली होती त्याच पाण्याचा वापर करा, यामुळे पीठ व्यवस्थित आंबते. तांदूळ वाटताना ते थोडे रवाळ ठेवा, एकदम बारीक पेस्ट करू नका. डाळीची पेस्ट पूर्णपणे बारीक आणि गुळगुळीत असावी. वाढलेल्या डाळीच्या पिठामध्ये वाटलेले तांदूळ आणि पोहे असल्यास घाला. हे मिश्रण हाताने चांगले मिक्स करा. हाताच्या उष्णतेमुळे पीठ आंबण्यास मदत होते. पिठाची कन्सिस्टन्सी खूप घट्ट किंवा खूप पातळ नसावी. पीठ आंबवणे. वाटलेले पीठ एका मोठ्या भांड्यात ठेवा. पीठ आंबल्यावर फुलते, त्यामुळे भांडे मोठे असावे. भांड्यावर झाकण ठेवून 8 ते 12 तास उबदार ठिकाणी आंबवण्यासाठी ठेवा. थंडीच्या दिवसात पीठ लवकर आंबत नाही, अशावेळी पीठ लवकर आंबवण्यासाठी काही टिप्स. पिठाचे भांडे गरम पाण्याच्या भांड्यात ठेवू शकता. ओव्हनमध्ये गरम न करता किंवा उबदार ठिकाणी ठेवू शकता. पीठ मिक्स करताना हाताचा वापर केल्याने उष्णता निर्माण होते, ज्यामुळे आंबण्यास मदत होते. पीठ व्यवस्थित आंबले की ते दुप्पट फुगते आणि त्यात जाळी दिसायला लागते. इडल्या बनवणे. आंबलेल्या पिठात चवीनुसार मीठ घालून हलक्या हाताने मिक्स करा. जास्त फेटू नका, नाही तर आतील हवा निघून जाईल. इडली पात्राला थोडे तेल लावून ग्रीस करून घ्या. इडलीच्या साच्यात पीठ ओता, साचा पूर्ण भरू नका, कारण इडली फुगते. इडली कुकर किंवा स्टीमरमध्ये पाणी गरम करून घ्या. पाणी चांगले उकळल्यानंतरच इडलीचे स्टँड ठेवा. इडली कुकरमध्ये साधारण 10 ते 15 मिनिटं मध्यम आचेवर वाफवून घ्या. इडली शिजली आहे की नाही हे पाहण्यासाठी इडलीमध्ये सुरी किंवा टूथपिक घालून बघा. जर सुरी स्वच्छ बाहेर आली तर इडली शिजली आहे. गॅस बंद करून इडल्या लगेच काढू नका. इडली कुकरमध्ये 8 ते 10 मिनिटं तशाच राहू द्या. यामुळे त्या सेट होतात आणि चिकट होत नाहीत. नंतर चमच्याने किंवा सुरीने हळुवारपणे इडल्या काढून घ्या. अतिरिक्त टिप्स. पीठ वाटताना डाळीमध्ये भिजवलेले साबुदाणा म्हणजे 1 ते 2 चमचे घातल्यास इडली अधिक मऊ आणि शुभ्र होते. इडली कुकरमधील पाणी नेहमी पुरेसे असावे, नाहीतर इडली कोरडी होऊ शकते. इडली गरम गरम सांबार आणि नारळाच्या चटणीसोबत सर्व्ह करा. या टिप्स वापरून तुम्ही नक्कीच मऊ, लुसलुशीत आणि जाळीदार इडल्या बनवू शकाल.